या संघात युवा नेते अक्षय भाऊ पतंगे धावणेकर यांच्यातर्फे पाचशे एक रुपयाचं बक्षीस आहे.
वा रे वा,
जो संघ विजय होईल त्या संघास.
हिला आणणार उचलून.
Kawda संघाचा खेळाडू चढाई करून गेला आहे कोपरवाडी या संघावर.
अहो मग घ्या की. नाही, लाईव्ह राहते, लाईव्ह राहते आपल्या चालू.
बघू आता आपल्या संघासाठी काय करतात. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात
खाली बसा, खाली बसा, यायला शूटिंग घेऊ द्या, खाली बसा. लाईव्ह राहते चालू.
आणि आपल्या घरात वापस पुन्हा कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेला आहे Kawda संघावर.
मागवा पट्टीच्या आणि अंगावर पडलं तर पडू दे आमच्या. होय बरोबर आहे की नाही?
पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात Kawda संघ त्यांना पकडण्याच्या प्रयत्नात.
पान कर रे.
ए पॉइंट काढ रे, गाडीत काय रे पकडाय त्याचे, काय तो उचलून आपटा त्याला.
आला बोनस.
खापरखेडा आणि हरवाडीचे वजन झाले का? पुन्हा Kawda संघाचा खेळाडू चढाई करून गेला आहे
नाही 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 अजून
कोपरवाडी संघावर.
अजून काय चान्स लागला नाही बा तो, जाय तू आयला तुझा वाटण.
बोनस पॉईंट Kawda.
हा बोनस, Kawda संघात बोनस.
आता हे पॉइंट नेणार पाच पायंडावाला पहिलवान काय करते ते पाहू.
तुम्हाला वारंवार सूचना देऊन आहे, तुम्ही तेच करायले का? एकदा वजन मोजल्यानंतर फुली मारल्या मारल्यावर डबल वजन मोजताना पन्नास रुपये दंड लागत.
होय पाच पायंडावाला हे गेला बोनस,
बोनस आहे.
बोनस
खापरखेडा आणि हरवाडी याच्यानंतर होणारा सामना आणि त्याच्यानंतर विकासनगर आणि सोडेगाव यांनी वजन करण्याकरता वजन काटा करण्याची कृपा करावी.
तुम्हाला
अरे धरा रे.
चालू सामन्यामध्ये Kawda संघाचा खेळाडू चढाई करून गेला आहे कोपरवाडी संघावर.
अरे उचलून आपटा, काहीच पाहू नका तुम्ही.
बघू आपल्या संघात त्यांनी बोनस घेऊन वापस. Kawda बोनस, Kawda संघाचे एक बोनस.
चौडा होईने
दोन आणि दोन दोन. हा दोन आणि दोन.
खापर आणि त्या चांगल्या प्रकारे कोपरवाडी या संघावर पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात आणि कोपरवाडी संघ त्यांना पकडण्याच्या प्रयत्नात आणि छान चांगल्या प्रकारे पकड.
अरे अरे दमान दमान दमान.
एक पॉईंट कोपरवाडी. पुन्हा कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून Kawda संघावर आणि एक पॉईंट कोपरवाडी.
पॉईंट आहे, पॉईंट आहे.
आपल्या संघासाठी काय करतात पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात कोपरवाडी पकडण्याच्या प्रयत्नात, प्रेक्षक मंडळी इकडे तिकडे मान हलवण्याच्या प्रयत्नात.
नाही रे,
बघू आता काय होते ते.
तोच खरा आहे लागो. अरे फाईव्ह नाही.
एक पॉईंट Kawda. खेळाडूंनी खेळ इमानदारीने खेळ आपला खेळ दाखवायचा, कारण सीसीटीव्ही कॅमेरे इथे किती लागले ते मला माहित नाही. ते सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
अरे अरे
तीन पॉईंट. चला बसा, तीन पॉईंट, तीन पॉईंट लवकर बसा. कोपरवाडीला तीन पॉईंट. चला, अतिशय अटीतटीचा सामना होत आहे. पाहण्यासारखा सामना, बघण्यासारखा सामना. बघू आपल्या संघासाठी काय करतो तो. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात इकडून तिकडे, तिकडून इकडे,
अरे हे आपलं ते रे इकडे वाटायले मला तसंच आ
आणि आपल्या घरात वापस. पुन्हा कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेला Kawda संघावर. बघू आता आपल्या संघासाठी काय करतो तो. खापरखेडा आणि हरवाडी यांनी वजन झाला असेल तर तयार राहायचं, रेडी राहायचं. आणि त्याच्यानंतर विकासनगर आणि सोडेगाव वजनासाठी वजन काट्याकडे येण्याची कृपा करावी.
अ, लात मारू नका. First time out Koparwadi.
चार गुण, एका गुणाची आघाडी येते कोपरवाडी संघाकडे.
गडबड करू नका रे.
बघू Kawda संघाचा खेळाडू काय करतो आणि आपल्या संघासाठी बघा पॉइंट दिलेला आहे.
असो असो असो.
बसा कोपरवाडी संघ बसा. एक पॉइंट Kawda संघात. Kawda संघाला एक पॉइंट द्या. इकडे पाठीमागून पाहू नका, Kawda संघाला पॉइंट द्या. हा Kawda Kawda
अरे दोन.
वा,
बास्ता रे बास्ता.
एक पॉइंट कोपरवाडी. इकडे कोण आहे? इकडे कोण आहे आपल्याला माहिती?
चालू चालू आहे.
इकडे आहे मोठा Kawda संघाचा खेळाडू चढाई करून गेला आहे
बाजूला बाजूला.
कोपरवाडी संघावर.
ए गडबड करू नका रे.
ए तू का काय फिरायला इकडे तिकडे?
अतिशय अटीतटीचा सामना होत आहे.
आम्हाला फळत होती की नाही?
हरवाडी खापरखेडा संघाला त्यानंतर विकासनगर
नाही, इकडे तिकडे एका जागी उभा राहील. ए ए त्याला काय म्हणू
सोडेगाव संघ.
आणि दोन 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 पॉईंट
पुन्हा कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेला आहे कवड्या संघावर.
इकडे गेला तर इकडे थांबायचं, इकडे गेला तर इकडे अरे ते फिरावं लागते रे.
बघू आपल्या संघासाठी काय करतात ते. कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय कवडा संघावर, पॉईंट काढण्याच्या
अरे
वा रे वा.
प्रयत्नात. आणि बघू आता काय रिकाम्या हाताने वापस कवडा संघाचा टाइम. कवडा कवडा पाच हरव कोपरवाडी सहा, कवडा पाच कोपरवाडी सहा. याच्यानंतर हरवाडी खापरखेडा तयार राहा. सुटर लेवून कोणी गोदड पांघरून, कोणी शाल पांघरून, कोणी रग पांघरून, पण kabaddi चालूच आहे.
ए धरू नका रे,
कवडा संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय कोपरवाडी संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात ते.
हात टाकू नका,
पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात, कोपरवाडी संघ पकडण्याच्या प्रयत्नात. बघू आता काय करतात.
याला पॉईंटच निघत नाही.
सामना मध्यंतर झालेला आहे. मध्यंतरानंतर कोपरवाडी सहा कवडा पाच. पुन्हा कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेला आहे कवडा संघावर.
आण रे दोन,
बघू आपल्या संघासाठी काय करतात ते. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात, कवडा संघ पकडण्याच्या प्रयत्नात. आणि वा, याला म्हणतात इमानदारी, याला म्हणतात इमानदारी.
ए आण जरा. हा
कोपरवाडी संघाला आणखी एक पॉईंट.
त्याला बाजूला
कवडा संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय कोपरवाडी संघावर, पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात.
तीन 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 पॉईंट तीन, बोनस एक तीन,
हाय हाय पॉईंट आहे.
बोनस तीन point.
Super raid, bonus plus तीन पॉईंट
Super raid.
Bonus Plus तीन पॉईंट म्हणजे चार पॉईंट.
Kawda.
पंचाचा आणि पंच कमिटीचा निर्णय अंतिम राहील. पुन्हा कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय कवडा संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात ते. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात, तितकाच कवडा संघ त्यांना पकडण्याच्या प्रयत्नात. अतिशय जोरदार सामना, अटीतटीचा सामना. आंध्रातून आली माणसं kabaddi पाहायला पहा. आंध्रामध्ये म्हणजे झाला झाला म्हणजे काटा दोन तीन हजाराचा, पण दहा गेला तर.
त्याच्यानंतर स्कोर का Kawda नऊ, कोपरवाडी सात, कोपरवाडी सात, Kawda नऊ, दोन गुणाची आघाडी आहे. आणि याच्यानंतर हरवाडी खापरखेडा तयार राहायचं आहे.
नाही पॉईंट नाही रे.
शेवटचे पाच मिनिट, पंचाचा इशारा, शेवटचे पाच मिनिट. स्कोर Kawda नऊ, कोपरवाडी सात,
दादा दोन आण रे, दोन आण दोन.
दोन गुणाची आघाडी आहे. आणि या चालू सामन्यामध्ये जो संघ विजय होईल त्यांना पाचशे एक रुपयाचं बक्षीस युवा नेते अक्षय भाऊ पतंगे धावणेकर यांच्यातर्फे पाचशे एक रुपयाचं बक्षीस आहे.
अरे दोन आण.
जो संघ विजय होईल त्यांना. पुन्हा Kawda संघाचा खेळाडू चढाई करून गेलेला आहे कोपरवाडी संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात. शेवटचे काही मिनिट बाकी राहिले आहेत. हरवाडी आणि खापरखेडा तयार राहायचं आहे. त्याच्यानंतर विकासनगर आणि सोडेगाव वजन करण्यासाठी तयार राहायचं आहे. टाइम ऑफ. त्याच्यानंतर विकासनगर आणि सोडेगाव यांनी वजन करण्याकरता वजन गटाकडे जात आहे.
तेवढ्यानं हात टाकून आखरीवर आले.
ए दोन आण रे.
तुम्हाला आता लय झालं पुकारून पुकारून पहा. आणि आता लाईन पाहूया.
नाही नाही गेलो, नाही नाही
लाईन अंपायर दोन बघू.
नाही गेला आता थांबा. नाही गेलो, माती पायानं माती गेली.
लांबी गेला की
लाईन अंपायर आहेत. लाईन अंपायर दोन दोन लाईन अंपायर आहेत.
ते तवाच राहते वडायचं, पायानं माती गेली.
काय ना बायानं माती गेली का अशी अशी लेंडी राहते का हो?
विकासनगर सोडेगाव
मग ते तवाच
होय
जरा लवकर
धरू लागते वडायला.
होय ओ पाटील, अशी लेंडी राहते,
वजनासाठी या. हा चालू आहे, चालू आहे, वजन चालू आहे. विकासनगर सोडेगाव, टाइम लावू नका, वेळ लावू नका. शेवटचे चार मिनिट.
अशी लेंडी राहते.
तीन का
लांबी गेले तरी
तीन मिनिट आहे शेवटचे.
कोणी तीन सांगायले, कोणी चार सांगायले,
कोपरवाडी सात, Kawda नऊ.
देणे नाही देणे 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 नाही पटी देणे का मग?
खूप दाबायला हो हे.
हरवाडी खापरखेडा तयार राहा. या साम सामन्याचे काही मिनिटं बाकी. कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेला आहे. काय होते? थांबा थांबा थांबा.
एवढी लढत राहते का?
ए ए त्या दोघांना तिकडे बाजूला बसव बरं, त्या बस त्या तिघायला बसव बाजूला द्या.
आम्ही का नाही जागा इकडे पाय जाऊन कृपा, इकडे पाय.
टाइम नाही, त्या बाजूला बसव द्यायला टाइम बाहेरून सांगतात ते.
हो आम्ही उठलो का? आम्ही उठलो का?
इकडं अंपार आहे, इकडं अंपार आहे, इकडं अंपार आहे. हा
यायला काय नाही.
एकच एकच पॉइंट एकच होता.
यायला काय नाही.
ए दोन आण रे दोन.
कोपरवाडी संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय कवडा संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात ते. कवडा संघ पकडण्याचा प्रयत्नात आणि छान बस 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 बस. आणखीन एक पॉइंट कवडा संघाला. कवडा झालेला आहे दहा पॉइंट, कोपरवाडी आठ पॉइंट. हरवाडी आणि खापर खापरखेडा तयार राहा. त्याच्यानंतर शेवटचे दोन मिनिट,
अरे धरा रे.
शेवटचे दोन मिनिट राहिले. कवडा संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय कोपरवाडी संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात, बघूया. काही वेळ बाकी राहिला आहे. हरवाडी खापरखेडा तयार राहायचा आहे. विकासनगर सोडेगाव वजन मोजण्याकरता वजन काट्याकरता जायचं आहे. चला लवकर बघू आपल्या संघासाठी काय करतात संघासाठी. आणि छान सुंदर पकड झालेले. आताच बघा, हे काहींच्या कामाचे माणसं आता झाली बघा, काहींचं काम करू राहिले बघा kabaddi पाहला. लास्ट दोन शेवटचा एक मिनिट राहिलाय. स्कोर आहे कवडाचे अकरा, कोपरवाडी आठ आणि एक पॉइंट कवडा बारा आठ. हरवाडी खापरखेडा तयार राहा. हरवाडी खापरखेडा तयार राहा. विकासनगर एक पॉइंट, एक पॉइंट. चला बसा. शेवटची वेळ, लास्ट वेळ, एकच वेळ, सुमार नाही. हरवाडी खापरखेडा तयार राहा. विकासनगर सोडेगाव वजन मोजाय रेडी राहा. चला लवकर, सामना संपला. विजय संघ झालेला आहे तो कवडा. विजय संघाचं अभिनंदन. पाचशे एक रुपयाचे मानकरी ठरलेले आहेत.